नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हल्ली इंटरनेट सगळ्यांनाच उपलब्ध आहे. अगदी वाजवी दरात इंटरनेट सुविधा उपलब्ध असल्यामुळेच गावांपासून ते अगदी शहरांपर्यंत वेगवेगळ्या वयोगटातील व्यक्ती याचा उपयोग करतात. इंटरनेटमुळे लोक एकमेकांना जोडले गेले. हे खरं असलं तरी त्याचा दुष्परिणाम देखील आहे. काही पॉर्न साईट फ्री असल्यामुळे सर्रास त्या सर्च केल्या जातात. शाळेत जाणाऱ्या अगदी 5वी 6वीच्या विद्यार्थ्यांपासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत सगळेच त्यांना फोनमध्ये पहा. शाळेत जाणाऱ्या अगदी 5वी 6वीच्या विद्यार्थ्यांपासून ते अगदी वयोवृद्धपर्यंत सगळेच पॉर्न पाहत असतात. पॉर्न, ब्ल्यू फिल्म, अश्लील चित्रपट पाहण्यासाठी अनेकांना सवय देखील असते. पण ही सवय ज्यावेळी वाईट सवयीमध्ये बदलते त्यावेळी मात्र तुम्हाला त्यावेळीच थांबणं गरजेचं आहे. कारण जर ही सवय तुम्ही वेळी सोडली नाही तर त्याचे दुष्परिणाम तुमच्यावर होऊ शकतात. जर तुम्हालाही पॉर्न पाहण्याचं व्यसन लागलं असेल तर तुम्ही आत्ताच ही सवय मोडा. ही सवय सोडणं तुम्हाला कठीण वाटेल तर तुम्ही Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक, जे 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या 40 वर्षांपासून मार्गदर्शन करत आहे. यांचे महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिक ही त्याची मुख्य ब्रांच आहे. त्यांच्याच काही टिप्स नक्की फॉलो करून बघा, तुमची सवय तुम्हाला वेळी सोडता येईल. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे पोर्नोग्राफी पाहण्याची सवय पुरुषांना जास्त असल्याचं दिसून येतं. त्यामुळे त्यांना तात्पुरता आनंद असतो. मात्र अगदी काहीच दिवसानंतर त्यांना पॉर्नोग्राफीतून मिळणारा आनंद कमी होऊन तोच तोपणा जाणवू लागतो. मग ते अशा वेळी पॉर्नोग्राफीमध्ये आणखी काही नाविन्य शोधू पाहतात. थोडक्यात त्यातच गुरफटलेल्या अवस्थेत राहतात. पोर्नोग्राफी पाहण्याचे काही तोटे आहेत. पोर्नोग्राफी न पाहण्याचे अनेक संभाव्य फायदे देखील आहे, शारीरिक आणि मानसिक दोन्ही. पोर्नोग्राफी पाहणं हे चिंता, नैराश्य आणि व्यसनाधीनता याविषयी विविध मानसिक आरोग्यासंबंधित आजार देखील पसरवतं. पोर्नोग्राफी पाहणं ही वेळ खाऊ ऍक्टिव्हिटी असू शकते, त्यामुळे तुमचे इतर महत्त्वाच्या कामांमधून लक्ष विचलित होऊ शकतं. पोर्नोग्राफी न पाहिल्यानं तुम्ही तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढवू शकता आणि अधिक परिपूर्ण आणि अर्थपूर्ण असलेल्या इतर ऍक्टिव्हिटींवर लक्ष केंद्रित करू शकता. पोर्नोग्राफी पाहण्यानं तुमचं लैंगिक जीवन प्रत्यक्षात सुधारू शकत नाही. खरं तर काही अभ्यासकांनी असं देखील सुचवलं आहे की पॉर्नोग्राफीचा वापर केल्यानं सेक्शुअल लाईफ बिघडते आणि आपल्याला अधिक लैंगिक असमाधान मिळू शकतं. पोर्नोग्राफी न पाहिल्यानं तुमचे लैंगिक आरोग्य सुधारते आणि तुमचा एकूणच लैंगिक अनुभव वाढवू शकता. पोर्नोग्राफी शरीराची प्रतिमा, लैंगिक कार्यक्षमता, अवास्तव अपेक्षा निर्माण करू शकते. त्यामुळे आपला सेल्फ सिस्टीमवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. पोर्नोग्राफीपासून दूर राहून तुम्ही तुमचा स्वाभिमान वाढवू शकता, आणि शरीराची अधिक सकारात्मक प्रतिमा स्वतःच्याच मनात विकसित करू शकता. पॉर्न पाहणाऱ्या लोकांचं जर कोणतं पहिलं लक्षण असेल तर ते हेच की त्या व्यक्तीला सतत असं वाटतं की आपण एकांतात राहावं. त्यांना कोणासोबत फारसा वेळ घालवायला आवडत नाही, त्यांना घरी किंवा आजूबाजूला कुणीच असलेलं आवडत नाही. पॉर्न पाहताना निद्रानाश होतोच, पण पॉर्न पाहताना अनेक जण त्यांच्या गुप्तांगांना हात लावून समाधान मिळवण्याचा प्रयत्न करतात. असं करण्याचे दुष्परिणामही होऊ शकतात. काहींना या गोष्टी नीट माहिती नसल्यामुळे त्यांना या ठिकाणी जखमा देखील होतात. जर ही सवय लहान मुलांना लागली तर अकाली ते मोठे होऊ लागतात. पॉर्नची सवय विकोपाला गेल्यानंतर तुमच्या मनात सेक्सबद्दल वाईट विचार यायला सुरुवात होतात. समोरच्या व्यक्तीचे शरीर हे शरीर सुखासाठी चांगले आहे की नाही असे देखील मनात विचार डोकावू लागतात. त्यामुळे पॉर्न पाहून तुम्ही सेक्शुअल नॉलेज घेत असाल तर तुम्ही चुकत आहात. यातून तुम्ही तुमच्यासाठी, तुमच्या जोडीदारासाठी फक्त नुकसानच उद्भवत आहात. म्हणूनच पॉर्न पाहण्यापेक्षा Dr.Umesh Mundada यांना भेटा, त्यांच्याकडून तुमच्या लैंगिक जीवनाबद्दल समजून घ्या. तुम्हालाही वरची लक्षणं जाणवत असतील तर आजच डॉक्टरांना भेटा. याबाबत आणखी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये टाका. आम्ही तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ किंवा तुम्ही थेट क्लिनिकमध्ये डॉक्टरांना देखील भेटू शकता. धन्यवाद.